नमस्कार, शिवकीर्ती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागील काही दिवसांपूर्वी उपोषणास बसलेले अश्रू कांदे, बोरगाव खुर्द या गावचे असलेले रहिवासी आज परत एकदा पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांच्या विरुद्ध उपोषण करण्यासाठी या पंचायत समितीसमोर बार्शी या ठिकाणी बसलेले आहेत. तरी आपण त्यांना जाणून घेऊया की त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत आणि मागील उपोषणाच्या मागण्यासंदर्भात कोणती उपाययोजना झाल्या. तर मागे तुम्ही उपोषणात बसलेले होते 18 तारखेला.
18/2/2000 फेब्रुवारी ही उपोषणाला बसलो. निवेदन दिलं तर त्यांनी BDO साहेबांनी सांगितलं की बाबा तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल आणि जर काही नसेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल, अधिकारी असो किंवा ग्रामपंचायतची असो किंवा इथली असो.
मग कारवाई झाली का नाही?
कारवाई कुठलीही झाली नाही आणि मला कुठलीही माहिती मिळालेली नाही. दोन कागदात एक अपुरी माहिती तेवढी मिळालेली आहे, दुसऱ्याच्यापेक्षा काही माहिती मिळालेली नाही. म्हणून आज रोजी 11/3 रोजी हे उपोषण धरण्यात येत आहे. उपोषण धरण्यात येत आहे. उपोषणाचं कारण असं आहे की कुठलीही कागद मिळतच नाही. जवळजवळ 20 केसेस खंडपीठात गेलेले आहेत आणि हे आत्ता जे बोरगावचे जे ग्रामस्थांनी अर्ज केलेले आहेत त्या कुठल्याही अर्जाची अजून दखल घेतलेली BDO साहेबांनी घेतलेली नाही. सगळे जे आमचे अर्ज आहेत ते ग्रामपंचायतीकडे नाही तर BDO साहेबाकडे आहेत. त्याच्यामुळे BDO साहेबांनी कडूनच ग्रामपंचायतीकडे वर्ग होतात अर्ज. इथले अधिकारी भ्रष्टाचारी असल्यामुळं आणि सगळा भ्रष्टाचार दाबण्यासाठी हे अधिकारीच खरं पंचायत समितीतलं जबाबदार आहे सगळ्या गोष्टीला, जेवढे आमचे अर्ज आहेत त्याला.
तुमच्या म्हणजे नेमक्या मागण्या काय आहेत आणि मुद्दे काय आहेत?
मागण्या सांगतो ना. पहिलं माझी एक बोरगाव जनतेला एक विनंती आहे. माझं बोरगाव सुशिक्षित गाव आहे, पण असं फसविण्यात दोनदा आलंय गायरान विकण्यात. गेल्या वर्षी बी गायरान विकलं तर कुठल्या तरी बाबा आम्हीच दाखवून जनतेला बोलवायचं आणि सह्या करा म्हणायचं. तसंच आता सध्या 26 जानेवारीला सध्या तेच प्रकार झाला. बऱ्याच जणांनी त्याची व्हिडिओ शूटिंग केली आणि सह्या घेतल्या. वरी निवेदन काही लिहित नाही, ती सह्या घेत्यात. असं दोनदा आमच्या गावाला फसविण्यात आलेलं आहे ग्रामपंचायतीनं आणि त्यांच्या सह्या घेऊन दोन्ही वेळेस गावचा करार केलेला आहे, गेल्या वर्षी बी आणि ह्याच्या अगोदर बी. आणि आत्ता महिला दिन दिवशी सध्या महिलांना काय आम्हीच दाखविलं आणि आमच्या विरोधात किंवा ही पैसे मागत्यात काय, असं नाही की तुम्हाला घरकुलं मिळणार आहेत, हिरी मिळणार आहेत, सह्या करा. मग सह्या झाल्यावर एकदा जणांनी असं त्यांनी काही जणांनी वाचलं तर काही जणांनी सह्या केल्या नाहीत. अरे ही महिना वेगळा आहे.
न वाचता सह्या
न वाचता सह्या केल्या काही जणांनी आणि काही जणांनी वाचताना सह्या केल्या काय.
तर गावाला एक विनंती आहे की व बोरगाव सुशिक्षित आहे, फक्त तुम्ही मायना वाचून सह्या करा, सह्या करा जरूर, पण त्याचं काय वा ही खराच मायना आहे का आणि तिथं खरंच लिहिलं आहे का कोरा आहे?
म्हणजे ग्रामस्थांना विश्वासात न घेता हे
कारण का आतापासून ग्रामस्थांना विश्वासात न घेता दुसरंच आम्हीच दाखवायचं. आता माझ्याकडे महिला दिनच्या दिवशी काही लोक आली, म्हणले असरू सॉरी चुकून आमची सही झाली, पण आम्ही मायना वाचलेला नव्हता.
आणि ज्या विविध शासकीय योजना आहेत त्या कोणीही लाटत आहे योजना, नियम धाब्यावर बसवून.
ती योजना तरी कुणीही लाटत आहे. नियम धाब्यावर बसून ह्याचं बी आहेच, ती सगळं वाचूनच दाखविणार आहे.
हां,
कुणी कुणी नियम धाब्यावर बसविलेला आहे. म्हणजे गावकऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही सह्या करताना इथून पुढं खरंच त्याच्यावर मायना लिहिलेला असला तर सह्या करा, मग तिथं तुम्हाला योग्य पटलं तर सह्या करा, पण तुम्हाला तरी माहिती पाहिजे बोरगाववाल्यांना किंवा ग्रामपंचायतीनं काय लिहिलंय मायना.
बर बर,
गाववाल्याला माझी विनंती आहे कशी, किंवा तुम्ही लिहा, सह्या करा, पण त्याच्यावर तुम्हाला तरी माहिती पाहिजे की सही करताना ह्याच्यावर मायना काय लिहिलाय सरपंचानं उपसरपंचानं.
बरोबर.
मला त्या दिवसा खेद वाटतो की सरपंच उपसरपंच सरपंच आणि दयानंद गायकवाड गेले आणि सह्या घेतल्या, घरकुलाच्या सह्या, त्या घरकुलाच्या सह्या त्या करा, पण त्याच्यावर मायना तिसराच होता. बरं, मग
आता ज्या शासकीय योजना लाटल्यात आणि कोणी आणि कशा प्रकारे लाटल्यात?
कशा लाटल्या? पहिला मुद्दा 26 जानेवारीचा एक मुद्दा आहे आपला. ग्रामसभा झालीच नाही, सगळे त्याचे व्हिडिओ शूटिंग आम्ही बीडीओ साहेबाला पाठवलेलेच आहे. 26 जानेवारी सरपंच म्हणतात ग्रामसभा झाली, एकदा म्हणतात शाळेत झाली, ह्याच्यावर बीडीओ साहेबांनी अजून उत्तर दिलेला नाही आम्हाला. दुसरा मुद्दा, फुलचंद पांडुरंग गायकवाड यांचं फक्त दयानंद कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं होतं 1.5 लाखाला, दयानंद संपत्ती गायकवाड.
हां
तर ह्यांनी अपुरं म्हणजे फक्त पाया घेतलेला आहे आणि बिल 2 उचललेलं आहे.
हां,
बेसमेंटच्या नंतरचं बी बिल उचललंय आणि फक्त बेसमेंट झालंय खालचं. त्यांनीच पाठवलंय मला की एवढं पैसे उचलल्यात. आणि फुलचंद दयानंद गायकवाड तर हा कुठं आहे, मुंबईत आहे.
मुंबईला.
फक्त या दयानंदकडे चेक देऊन गेला आणि दयानंदच पैसे उचलतोय. बँक ऑफ इंडियात प्रूफ आहेत. दोन झाले मुद्दे. तिसरा मुद्दा, जिल्हा परिषदच्या शाळेचं जे धोका आहे लहान विद्यार्थ्याला, ह्याच्या अगोदर बी आमच्या गावात असा किस्सा झाला आणि आता बी तसंच धोक्याची बांधकाम केलेलं आहे.
हां,
आणि ह्याचं कॉन्ट्रॅक्ट होतं नावावर दुसऱ्याचे आहे, पण बांधकाम करतोय दयानंद संपत्ती गायकवाड. त्या
अगोदर काय झालं होतं?
एका मुलीचं तिथं अपघात मृत्यू झालता, शाळेचं पत्र घेऊन त्याला बऱ्याच वर्ष त्या घटनेचा अजून बोध घेतलेला नाही.
तरी या घटनेपासून त्यांनी बोध घेतलेला नाही.
ज्याला अनुभवच नाही त्या माणसाला हे काम दिलेलं आहे.
म्हणजे अजून तिथं
अजूनही तिथं वरी जर आपण बघितलं सगळे पत्रे लावल्यात, आत मोठमोठे दगडे आहेत, दिवळ्या ठेवलेले ठेवल्यात आणि तिथं ती विद्यार्थी बसतात.
विद्यार्थ्यास धोका आहे.
म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम कर, दुर्लक्ष.
प्रशासनाचं दुर्लक्ष आहे.
शिक्षण अधिकाऱ्याला बी मी दाखवलं होतं, ती अर्ज बी वेळेवर केलेला आहे, त्याच्यावर त्याची दखल घेतलेली नाही. पुन्हा चौथा मुद्दा, पंकज दयानंद गायकवाड ह्याला घरकुल जे मिळालेलं आहे, त्याचे वडील शिक्षण शिवाजी शिक्षण मंडळ शिपाई होते, आई उपसरपंच आहे 10 वर्ष झालं आणि न घरकुल बांधता तिथं डायरेक्ट बिल्डिंगच आहे.
हां, अस्तित्वात काहीच नाही आहे.
बिल्डिंग आहे की पण घरकुलच, पण अगोदरच बिल्डिंग होती आणि पुन्हा घरकुलाचा त्यांनी कुटाणा केला. आणि बरं ह्याला घरकुल मिळायचं कारण कसं
हां
बरं का, वडील शिक्षक आहेत, आपलं शिपाई, आणि आई उपसरपंच आहे, म्हणजे राजकीय फायदा पूर्णपणे घेऊन.
हां,
हा बरं, ह्यानं ह्याची मी कागदपत्र मागितली पंचायत समितीने, तर ह्यांनी काय दिलंय मला कागद माहित आहे, त्या नवरा बायकोची घटस्फोट.
योजना लाटण्यात आल्या त्या. हां हां हां,
मी मागतोय ह्यानं घरकुल कुठल्या कागदावर मिळविल्या, तर पंचायत समितीनं माझी पूर्णपणे फसवणूक केली, ती बी केस खंडपीठात गेली. तिसरा मुद्दा, जिल्हा परिषद एक समाज मंदिर आहे.
घटस्फोटित असताना एकत्र राहतात, दाखवण्यासाठी घटस्फोट.
हा घटस्फोट आता बी एकत्रित राहते आणि कारभार करतात घटस्फोटित पती. एक जिल्हा परिषदची बिल्डिंग आहे आमच्या गावात 319 गटात, ती अस्तित्वातच बिल्डिंग नाही, मग ती बिल्डिंगच त्या गटात तिथं नाही आणि RCC building आहे.
हां,
मग नोंद केली सरपंचानं, सरपंचानं ती बिल्डिंग ताब्यात घेतली, गटात त्याच्यावर लिहिलंय तिथं. <coughs> जसं आपण एखाद्या वेळेस व आपल्या नावाची विहीर आहे म्हणून गटात कसं नोंद करतो, ही माझ्या हिस्सा एवढा माझा आहे, तसं जिल्हा परिषदचं तिथं RCC building म्हणून नोंद आहे. मग ही बिल्डिंग कुठं ह्यांनी नेली हीच काय गायब नाही ग्रामपंचायतीनं. सहावा मुद्दा, आता आप्पासाहेब केरबा कांदे ह्यांना घरकुल मी 2022 मध्ये ह्यांच्यावर अर्ज केलेला होता. ह्यांच्या नावावर 9 गट आहेत, 2 विहिरी आहेत, लाईट कनेक्शन रानात आहे, घराचं ऑइल पेंट आहे जवळजवळ 1 लाख रुपयाचा, पुन्हा सागवानी दरवाजा आहे, फडशी आहे, पक्क घर आहे 171 गटात, आणि ह्यांना घरकुल मंजूर झालंय <coughs> 172 गटात. मग ह्यांना कुठल्या बेसवर घरकुल ग्रामपंचायतीनं मंजूर केलंय? माझ्याकडे प्रूफ आहेत. मी ह्यांना अल्पउदारक नसताना सगळ्या ह्या माणसाला घरकुल दिलंय आणि ह्या माणसाला पंचायत समितीने विहीर बी दिली.
अल्पभूधारक नसताना
मग एका <coughs> कारण हा माणूस 1990ला ग्रामपंचायत सदस्य होता, त्याचा भाऊ चेअरमन होता, आता भाऊ त्याची भाऊजाई ग्रामपंचायत सदस्य आहे. पूर्णपणे राजकीय फायदा घेऊन ह्या माणसानं पूर्णपणे म्हणजे शासनाचा लाभ उचललाय, योजनेचा पूर्णपणे.
योजना लाटल्या,
आप्पासाहेब केरबा कांदे ह्याच्या भावानं सध्या घरकुल मिळालंय, ह्याला घरकुल आणि ह्याला बी विहीर, म्हणजे एकाच घरात किती स्कीमा शासनानं.
चौकशी व्हावी.
म्हणजे त्या ज्याच माणसाला 9 गट आहेत, त्याला विहीर आहे, त्याचं स्वतःचं कोटेशन आहे लाईट बिलाचं, हां, बागायत जमीन आहे, आणि बरं त्याला डबल विहीर, बरं त्यालाच घरकुल बी अजून, हां, मग एका माणसाला स्कीम किती देऊ शकतं शासन ही पंचायत समिती? <coughs> आता गायरान जमीन मध्ये गेल्या वर्षी विकली आमच्या सरपंचानं आणि लगेच ठराव केला, लगेच 2 महिन्यानं आता राहिलेली जमीन कुणाला विकता येणार नाही. पहिल्या बी अगोदर विकलं गायरान, आता बी विकलं आणि पुन्हा ठराव केला. मग ह्याची पूर्णपणे कागदपत्र गेल्या वर्षी जी गायरान विकलं सरपंचानं 2025 साली, त्याची कागदपत्र पाहिजेत.
हां,
पुन्हा बोरगाव ग्रामपंचायतीच्या जे भ्रष्टाचाराचे आमचे अर्ज आहेत, बोरगाव ग्राम भ्रष्टाचाराचे, त्या एकाही अर्जाची पंचायत समितीने चौकशी केलेली नाही.
माहिती जाते,
माहिती अधिकार बी दिलेला आहे, त्यांना अर्ज बी केलेला आहे, एकाही अर्जाची यांनी चौकशी केलेली नाही, कुठलीच चौकशी नाही.
कोणती चौकशी नाही. आता पुढचं तुमचे या ठिकाणी
का तर ह्याच्यात अधिकारीच गुत्त्यात,
आणि या ठिकाणी दखल घेतलेली नाही. आता पुढची तुमची उपोषणाची दिशा काय असणार आहे?
कुठलीच दखल घेतलेली नाही. आता माझी पुढची उपोषणाची दिशा असेल की जर आता ह्यांनी मला नाहीच कागदपत्र दिली किंवा योग्य ती कारवाई ह्यांच्या भ्रष्टाचाराला जर आळा नाही घातला पंचायत समितीनं, तर माझं पुढचं उपोषण ही सोलापूर जिल्हा परिषद पशी असेल 15/4/2025 रोजी, आणि ती वेगळ्या पद्धतीनं असेल उपोषण.
सोलापूर जिल्हा
काय ती अगोदर 10 तारखेला तिथं कळविण्यात येईल कुठल्या पद्धतीचं उपोषण आहे ती जिल्हा परिषदला कळविण्यात येत आहे. म्हणजे दखल घेण्यात यावी गट विकास अधिकारी आणि साहेबांना सगळे व्हिडिओ शूटिंग पाठव. ही म्हणतात आम्हाला प्रूफ द्या, आम्ही तुम्हाला उतारा बी देत आहोत तिथलं, आम्ही तुम्हाला व्हिडिओ शूटिंग देत आहोत सगळ्या गोष्टीची, हे असं झालंय तसं झालंय. मग ह्यांना अजून कुठलं प्रूफ पाहिजे? ह्यांच्याकडे सगळं प्रूफ आहेत, ह्यांच्याकडे प्रूफ असताना आम्हाला व्हिडिओ साहेब प्रूफ देत नाहीत आणि आम्ही गोळा करून ह्यांना प्रूफ देतोय, तरी आम्हाला ह्यांनी व्हिडिओ साहेबांनी कुठलीही दखल घेतलेली नाही. सगळा रोष ही पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनीच आमचं गाव खरं भ्रष्टाचारी केलंय. आमचं गाव बी एवढं चांगलं आहे अतिशय, पण इथल्याच अधिकाऱ्यांनी खरं गावाचं भ्रष्टाचारी केलंय.
ग्रामपंचायतला ह्यांचे फुस आहे,
ह्यांची ग्रामपंचायतीला फुस आहे,
ग्रामपंचायत आणि पंचायत समितीचा बॉर्डर.
पंचायत समिती दोघाचा मिळून, आणि ह्याच्यात मेन अधिकारी इथलं गुंतल्यामुळे हे अधिकारी टाळाटाळ करायला लागल्यात माहिती द्यायला. अहो घरकुल जर एक घ्यायचं म्हणलं तर इतकी कागद लागतात, एक 17-18 कागद लागते त्या एका घरकुलाला, आणि आम्ही माहिती जर मागितली का काय लागते तर काहीच कागद देत नाही. दिलं म्हणून एखादा कागद देतात आणि पुढचं जावं म्हणतात खंडपीठात.
तर अशा प्रकारे या भ्रष्टाचाराचा कुठल्याही प्रकारच्या मागण्या या ठिकाणी संपूर्ण होताना दिसत नाहीत आणि भ्रष्टाचाराची चौकशी होताना या ठिकाणी दिसत नाही. पंचायत समिती बार्शी आणि बोरगाव ग्रामपंचायतचा भ्रष्टाचाराचा एवढा मोठा घोटाळा या ठिकाणी आहे, तरी प्रशासनाचं या ठिकाणी जाणून बुजून दुर्लक्ष जाणवत आहे आणि यापुढं त्यांच्या आंदोलनाची दिशा ही सोलापूर जिल्हा परिषद या ठिकाणी होणार आहे. तर बघूया आपण आता पुढील त्यांच्या आंदोलनास सोलापूर जिल्हा परिषदेचं काय सहकार्य मिळतं आणि कशा प्रकारे त्यांच्या मागण्या पूर्ण होत आहेत. मी कॅमेरामॅनसह भूषण देवकर, शिवकिर्ती न्यूज, बार्शी.